आग्रहावरून आता मनसे आणि मुख्यमंत्र्यांमध्ये संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. पाहूयात साठ सेकंदात बातमी. मराठी भाषेवरून मनसेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. मराठी न बोलणाऱ्या बँकेतल्या परप्रांतीय कर्मचाऱ्यांना चोप दिल्यामुळे बँक कर्मचारी संघटनांनी मनसेवर कारवाईची मागणी केली. बँक कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून संरक्षणाची मागणी केली. मनसेच्या मराठीच्या आग्रहाचं मुख्यमंत्र्यांनी समर्थन केलं असलं तरी कायदा हातात घेणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचा इशाराही दिला.
विविध बँकातील आणि वैयक्तिक पर्टिक्युलरली बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये काही शाखांमध्ये गेल्या तीन चार दिवसात काही समाजकंटकांनी बँक शाखेमध्ये घुसून शाखाधिकाऱ्यांना मारहाण, सरकारी मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये मराठीचा आग्रह करणं हे चुकीचं नाही. तो आग्रह कोणीही करू शकतं, केला तरी त्यात काही वावगं नाही. पण असा आग्रह करताना कायदा हाती घेणं चुकीचं आहे. कायदा जर हाती घेतला गेला तर कडक कारवाई केलीच जाईल.
मुख्यमंत्र्यांनी इशारा दिल्यामुळे सरकार विरोधात मनसे आक्रमक भूमिका घेणार की आपला आग्रह थांबवणार याबाबत उत्सुकता आहे.